शहरामध्ये अवैधरित्या चालणारे अनेक धंदे सामान्य नागरिकांच्या जीवासाठी धोकादायक ठरू शकतात. असाच एक प्रकार amravati शहरात उघडकीस आला आहे, जिथे घरगुती गॅस सिलेंडरचा वापर करून ऑटोमध्ये गॅस रिफिलिंगचा गोरखधंदा सुरू होता. amravati शहर गुन्हे शाखेने यावर मोठी कारवाई केली आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
amravati शहर गुन्हे शाखा युनिट एकच्या अवैध गॅस रिफिलिंग करणाऱ्या एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. पंधरा जून रोजी गुन्हे शाखेला गुप्त माहिती मिळाली की गुलिस्ता नगर परिसरातील युसुफ हॉलजवळ अवैधरित्या घरगुती एलपीजी गॅस सिलेंडर ऑटोमध्ये भरले जात आहेत. या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या अधिकारी आणि अंमलदार यांनी तत्काळ गुलिस्ता नगर येथे छापा टाकला. या छाप्यात त्यांना एका टिनाच्या शेडमध्ये एक व्यक्ती इलेक्ट्रिक गॅस रिफिलिंग मशीन आणि प्लास्टिक पाईपच्या मदतीने ऑटोच्या गॅस टाकीमध्ये गॅस भरताना आढळला. यावेळी दोन ऑटो गॅस भरण्यासाठी तेथे उभे होते. या प्रकरणी बावन्न वर्षीय शब्बीर खान इब्राहिम खान या आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याला पुढील कारवाईकरिता नागपुरी गेट पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून तेथे गुन्हा नोंदविण्यात आला आहे. घटनास्थळावरनं पोलिसांनी एकूण तीन लाख एकोणीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये चार घरगुती भरलेले भारत गॅस सिलेंडर, चार रिकामे भारत गॅस सिलेंडर, एक निओ कंपनीची गॅस फिलिंग मशीन, एक इलेक्ट्रिक वजन काटा आणि दोन प्रवाशी ऑटो रिक्षा एम एच सत्तावीस बी डब्ल्यू शून्य शून्य दोन एक आणि एम एच सत्तावीस ए एफ छत्तीस चौदा यांचा समावेश आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने पार पाडली आहे.
तर amravati शहर पोलिसांनी ही अवैध गॅस रिफिलिंगची मोठी कारवाई करून संभाव्य धोका टाळला आहे. अशा प्रकारच्या अवैधरित्या चालणाऱ्या धंद्यामुळे केवळ आर्थिक नुकसानच नाही तर मोठ्या अपघातांचाही धोका असतो. पोलिसांच्या या तत्पर कारवाईमुळे नागरिकांनीही नक्कीच सुटकेचा निश्वास सोडला असेल. आणि या अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा सिटी न्यूज.